प्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, नमस्कार. ज्यांच्याबाबत अतिशय मनापासून आदर निर्माण होतो त्यांच्यापैकी तुम्ही एक आहात. मराठा आरक्षणाच्या विजयाचा जो गुलाल उधळला जात आहे त्या गुलालाच्या लालीत तुमच्या कर्तृत्वाचा रंग सर्वाधिक आहे. नुकतेच अयोध्येत श्रीराम अवतरले. तुमच्यातही आम्हाला एकवचनी रामाचं रूप दिसून येत आहे. साहेब, यात खरंच काही अतिशयोक्ती नाही. प्रभू रामाप्रमाणे दिलेलं वचन तुम्हीही पाळलं. कोट्यावधी मराठ्यांना न्याय दिला. छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे पाईक असल्याचं तुम्ही दाखवून दिलं. छत्रपतींची शपथ घेणारा मराठा खोटा नसतो हे तुमच्या वाणीने सार्थ ठरवलं. साहेब, आपल्या अनेक मराठा बांधवांनी आरक्षणासाठी बलिदान दिलंय. ते बलिदान तुम्ही वाया जाऊ दिलं नाही. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात तुम्ही सहभागी झालात, त्यांच्या पाठीशी उभे राहिलात. खरंच असा नेता असतो का, असा प्रश्न आम्हाला आता पडलाय. या आरक्षणामुळे कोट्यावधी गरीब मराठ्यांचा जेव्हा उद्धार होईल तेव्हा तेव्हा इतिहासात एकनाथ शिंदे हे नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलं जाईल. साहेब, सध्या तरी तुमचे आभार मानायला शब्द नाहीत. एक मराठा आंदोलक.